shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या शास्त्रामध्ये असे काही उपवास किंवा समारंभ आहेत जे विवाहाशी संबंधित आहे. यापैकी हरतालिका तृतीया व्रत एक आहे. पंचांगानुसार हरतालिका तृतीया व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी पाळला जातो, जो विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. यावर्षी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरतालिका व्रत जे आहे तर ते आलेलं आहे. उद्याच्या दिवशी म्हणजे उद्या शुक्रवार आहे. असे मानले जाते की जर एखाद्या स्त्रीने भक्तिभावाने हे व्रत केले तर तिच्या पतीला निश्चितच दीर्घायुष्य आणि सुखी विवाहिक जीवन प्राप्त होते. यासोबतच या दिवशी काही खास उपाय देखील केले जातात, ज्यामुळे तुमच्या विवाहिक जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे तीन उपाय सांगणार आहेत. या तीन पैकी तुम्हाला जमेल तो एक उपाय उद्या हरतालिका व्रताच्या दिवशी करायचा आहे. पहिला उपाय हा, जर सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल तर ही भांडणं दूर होण्यासाठी तुम्हाला करायचं आहे. दुसरा उपाय, जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी असेल तर यासाठी करायचा आहे. तिसरा उपाय हा तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. असे हे अत्यंत प्रभावी तीन उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहिला उपाय हा तुम्हाला नवरा बायकोची भांडणं सतत होत असेल तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, अगदी एकमेकांचं जमत नसेल, एकमेकांचे विचार एकमेकांना पटत नसेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं होत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला व्रत करून हा एक उपाय करायचा आहे. व्रत हे दोघं नवरा बायकोंनी केले पाहिजे असे नाही, शक्य असेल तुम्ही दोघंही करू शकतात, परंतु शक्य नसेल तर फक्त स्त्रीने हे व्रत केलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी संपूर्ण दिवस व्रत करून हरतालिकेची पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर एखाद्या वृद्ध सवासण स्त्रीला लाल कपडे आणि शृंगाराचे सामान जे आहे तर ते देऊन तुम्हाला तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे. असं केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतात, नवरा बायकोचं नातं हे घट्ट होत असतं. म्हणून तुम्ही हा एक उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. तसेच पुढला उपाय सुद्धा तुम्ही नवरा बायकोचं नातं घट्ट करण्यासाठी करू शकता, म्हणजे दोघांमधले वाद दूर करण्यासाठी करू शकता.
जर तुम्हाला तुमचे विवाहिक नाते दृढ करायचे असेल तर उद्या हरतालिकेच्या दिवशी गाईच्या शुद्ध दुधाने बनवलेली खीर तयार करायची आहे. पूजाच्या वेळी ते भगवान शिव आणि माता पार्वतीला अर्पण करा आणि नंतर ती खीर तुम्हाला पतीला प्रसाद म्हणून खायला द्यायची आहे. माता पार्वती तुमचे विवाहिक बंधन घट्ट करतील, तुमच्या दोघांमधील वाद हे दूर होतील. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करू शकता. उद्याच्या दिवशी तुम्ही हे उपाय जर केले तर नक्कीच या उपायांचं तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल. म्हणून तुम्ही उद्या हे दोन उपाय जे आहेत तर ते नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा उपाय हा पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून तुमच्या हातातून किंवा घरातून निघून जात असेल, यामुळे तुम्हाला सतत पैशांची चणचण भासत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. हातामध्ये हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत, पायामध्ये जोडवी घालायच्या आहेत. सोळा शृंगार करून तुम्हाला एक लोटा जल घेऊन भगवान महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर एक लोटा जल हा महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. सोबत तुम्हाला जाताना एक लाल चुनरी किंवा लाल साडी तुमच्याकडे असेल तर छोटासा तुकडा साडीचा लाल रंगाचा असेल तर तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला सात, अकरा किंवा एकवीस रुपये तुम्हाला बांधायचे आहेत आणि हे तुम्हाला त्या शिवलिंगाजवळ ठेवायचे आहेत. यानंतर न ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. तुमची पूजा करून झाल्यानंतर ना तुम्हाला पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी माता पार्वती आणि भगवान शिव यांना मनोभावे प्रार्थना करायची आहेत आणि यानंतर ना ते पैसे जे आहेत तर ते तुम्हाला तिथून उचलून घ्यायचे आहेत आणि नेहमी आपल्या जवळ ठेवायचे आहेत. असे मानले जाते की या उपायाने पैशांच्या अडचणी या दूर होतात, जीवनामध्ये आनंद येतो, वैवाहिक जीवनातील समस्या देखील दूर होतात. मग तुम्ही ही पोटली पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्याजवळ तुम्ही नेहमी ठेवली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने उद्या आपल्याला हा एक उपायसुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर ज्या मुली अविवाहित आहेत त्यांना मनासारखा जोडीदार मिळावा किंवा चांगला पती मिळावा यासाठी सुद्धा अविवाहित मुली एक उपाय करू शकता. तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. शिव आणि माता पार्वतीच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. मंदिरात तुम्ही देवी पार्वती आणि महादेवांना तुम्हाला लाल गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. नंतर तुम्हाला नंदी आणि शिवाला मध सुद्धा अर्पण करायचं आहे. त्यानंतर इच्छित वरासाठी तुम्हाला माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे. असं केल्याने देवी पार्वतीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं. म्हणून तुम्ही हा एक उपाय सुद्धा अविवाहित मुली करू शकता.
तसेच ज्या मुलींचं किंवा मुलांचा विवाह हा जुळत नाही, विवाह जुळणीमध्ये काही समस्या येत असेल तर ते सुद्धा हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती, कुटुंबाची प्रगती, कुठलीही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही उद्या एक उपाय अवश्य करू शकता. या दिवशी तुम्हाला भगवान शिव आणि देवी पार्वतीचा दुधात केसर मिसळून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यामुळे नक्कीच तुमची इच्छित मनोकामना ही पूर्ण होते. तर असे हे अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. तसेच या दिवशी तुम्ही एकशे आठ तांदूळाचा उपाय सुद्धा करू शकता. एकशे आठ तांदूळाचा उपाय हा कसा करायचा याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत सकाळी शेअर केलेला आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी करू शकता. त्याचबरोबर हरतालिकेची पूजा ही घरच्या घरी कशी करायची याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत काल परवा शेअर केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ अजूनही पाहिला नसेल तर नक्की पहा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तर तिथून सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता किंवा तुम्ही चॅनलवरती गेले तर तिथेही तुम्हाला हा व्हिडिओ सहजरित्या भेटून जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे व्रत करायचं आहे, या व्रताची पूजा करायची आहेत आणि छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचं बटनही दाबा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.